स्टार्ट. वहिनी, आज काय स्पेशल?
गावरान चिकन बनवणार आहे आज, स्पेशल संडे. आणि त्यामध्ये आपण चिकन स्वच्छ धुतलेलं आहे आणि त्यामध्ये घाटी मसाला टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे आणि जिंजर गार्लिक पेस्ट आहे. अजून आपण चिकन मसालाही टाकलेला आहे आणि ते चांगलं मॅरिनेशन केलेलं आहे. आणि हे आपण मसाला वाटलेला आहे पाट्यावरती. त्याच्यामध्ये खोबरं, लसूण, अद्रक, कांदा आणि हे आपण भाजून घेतलेलं आहे सगळं आणि ते आपण पाट्यावरती वाटलेलं आहे. ओके.
तर आता बघूया. पहिला तर काही एक मिनिट थांबा. आता हा बोला.
आता आपण गॅसवर टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते आणि जिरा ऑलरेडी टाकलेलं होतं मी. आणि आता कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकल्यानंतर आपण हा कांदा आणि टमॅटो टाकूया.
कांदा आणि टोमॅटो एकत्र टाकायचं?
हो, कांदा आणि टमॅटो एकत्र टाकायचं आणि ते चांगलं भाजून घेऊया. खूप सुंदर अशी टेस्ट होते. कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत भाजला आणि त्याची टेस्टही छान पद्धतीने येते. टोमॅटो सोबत टाकायचं कारण असं की कांदा आणि टोमॅटो सोबत टाकल्यानंतर त्याची व्यवस्थित असं कांदा असा भाजून त्याच्यामध्ये मिक्स टोमॅटो वगैरे मिक्स होतो, त्याच्यामुळे टोमॅटोही कांद्यासोबत टाकायचा.
कांद्याला लाल करायचं असतं का?
हो, कांदा हा लाल वगैरे व्यवस्थित केला तर त्याची सगळी चव आपल्या चिकनमध्ये जाईल.
ठीक.
आणि टोमॅटो लवकर शिजला जात नाही, त्याच्यामुळे तो कांद्याबरोबरच टाकायचा. आपण टोमॅटोची प्युरी केली नाहीये, त्याच्यामुळे आपण टोमॅटो कापलेला आहे, त्याच्यामुळे तो कांद्याबरोबर टाकलेला आहे.
हा, कांदा लाल होईपर्यंत, कांदा टोमॅटो लाल होईपर्यंत आपण हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. ऑलमोस्ट झालं आहे असं वाटत आहे. तर आपण आता थोडं त्याच्यामध्ये जिंजर गार्लिक पेस्ट टाकूया. ऑलरेडी टाकलेली आहे आपण मॅरिनेशनसाठी, पण थोडं आपण ह्याच्यामध्येही टाकूया आणि अजून व्यवस्थित टेस्ट येईल.
तुला हलवून घ्यायचं ते.
हो, व्यवस्थित हलवल्यानंतर त्याची टेस्ट अजून छान येईल.
आता चिकन.
आपण हे चिकन आपण ह्या कांद्यामध्ये टाकूया. मॅरिनेशन केलेलं चिकन आपण ह्या भाजलेल्या कांद्यामध्ये टाकूया आणि हे व्यवस्थित परतून घेऊया.
मित्रांनो, या खायला.
आणि आता 5 मिनिटाचं झाकून ठेवूया.
मस्तपैकी आपला आता
आपण ह्या वाटलेल्या मसाल्यामध्ये थोडीशी हळद, थोडासा लाल मसाला, थोडंसं मीठ हे टाकून घेऊया. ऑलरेडी आपण हे सगळं मॅरिनेशन करताना टाकलेलंच होतं, तरीही थोडंसं ह्याच्यामध्ये आपण टाकूया. ओके, आणि व्यवस्थित हलवून घेऊया.
हे कसली ग्रेव्ही आहे म्हणजे?
ही आपली कांदा, सुक्कं खोबरं, टॅमॅटो हे आपण भाजून घेतलेलं आहे. त्याचं हे वाटण आपण पाट्यावर केलेलं आहे.
आणि हे नंतर ग्रेव्ही तुम्ही ह्याच्यात
हा हा हो, ही ग्रेव्ही आपण ह्याच्यामध्ये आता जे आपण वाफेवर चिकन ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये टाकायची.
बघा हे व्यवस्थित वाफ आपण दिलेली आहे चिकनला वाफ. अयो,
चिकन झालंय तयार ना म्हणजे?
चिकन तयार, वाफ दिलेली आहे. आपण आता आपल्याला जो वाटलेला मसाला आहे, जो आपण पाट्यावर मसाला वाटलेला आहे, तो आपण याच्यामध्ये टाकणार आहोत.
टाक ना.
आता चिकन व्यवस्थित असं वाफ लागलेली आहे चिकनला आणि आपण व्यवस्थित असं हलवून घेऊया. आणि हे ऑलमोस्ट आपलं वाफेवर झालेलं आहे. आणि आपण हा पाट्यावर वाटलेला मसाला आपण ह्या चिकन मध्ये
मिक्स करायचं.
मिक्स करूया. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर परत ह्याला आपण व्यवस्थित अशी वाफ देऊया. आपण हे परत वाफेवर ठेवूया थोडस. हा, ह्याच्यामध्ये ना लाल मसाला पावडर.
बोला.
आता आपण इथे हे झाकण काढूया आणि बघूया की हा, आता हे व्यवस्थित आपण शिजवून घेऊया व्यवस्थित.
मित्रांनो, मटन चिकन हे आलंय, उकळ आले, बघू शकता तुम्ही. सो ऑलमोस्ट आमचं चिकन तयार झालंय. हे बघा मित्रांनो, झालंय आमचं चिकन तयार. हे बघा, तुम्ही बघू शकता, ऑलमोस्ट तयार झालंय. आता आपण बनवणार आहे वहिनी. आता वहिनी काय बनवणार आहे?
आता आपण बाजरीची भाकरी बनवणार आहोत.
ठेवलंय बघा.
आहे आणि
थांबा, बोला.
परात घेतली आहे आणि पळपोट घेतलेला आहे आपण, ज्याच्यावर मी भाकरी बनवणार आहे बाजरीची.
चालून घ्यायचं.
हो.
मित्रांनो, बघा, बाजरीची पीठ इथे वहिनीने घेतलेलं आहे. स्टार्ट ना.
हा, आपण आता बाजरीची भाकरी करणार आहोत आणि त्याच्यासाठी आपण परात घेतले आहे, पळपोट घेतलेला आहे आणि आपण आता पीठ पण टाकलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे आणि आपण आता भाकरी करणार आहोत. ओके.
पाणी टाकणार.
हा, आपण आता बाजरीचं पीठ आहे हे आपण व्यवस्थित मिक्स करणार आहोत त्याला. माझ्या लहान मुलाला रियांशला बाजरीची भाकरी खूप आवडते.
हे बघा, हा रियांश. तसं तर मला तर बनवायला येत नाही. आता वहिनी कशी बनवते बघूया. त्यांना तर प्रॅक्टिस आहे कारण ते रोज बनवतात.
हो, आणि माझा मोठा मुलगा आहे, तोही खूप आवडीने ही भाकरी खातो. माझी दोन्ही मुलं ही भाकरी आवडीने खातात. त्यांना खूप आवडते बाजरीची भाकरी आणि आम्ही थंडीमध्ये ऑलमोस्ट बाजरीचीच भाकरी बनवतो. व्यवस्थित असं हे पीठ हे करून घेऊया आपण.
ऑलमोस्ट पीठ तयार झालंय.
हा, ऑलमोस्ट पीठ आपण तयार झालेलं आहे. हा. ऑलमोस्ट हे बाजरीचा पिठाचा गोळा आहे आणि आपण आता त्याची भाकरी थापणार आहोत.
मी माझ्या आजीकडून शिकलेले आहे भाकरी बनवायला.
तुम्ही कोणाकडून शिकले वहिनी?
मी माझ्या आजीकडून शिकलेले आहे भाकरी बनवायला. माझ्या आजी हातावर बनवायच्या भाकरी आणि खूप सुंदर अशा तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी आजी माझी हातावर बनवायची आणि आम्हाला खूप आनंद व्हायचा त्यांना पाहून, कारण की आणि आम्ही हातावर भाकरी नाही जमत, आजीसारखं आम्हाला नाही येत, पण आम्ही पळपटावर बनवतो. पण हातावरची भाकरी खूप आजी छान बनवायची.
म्हणजे तुम्ही त्यांच्याकडून शिकले का भाकरी बनवायला?
हो, मी माझ्या आजीकडून भाकरी बनवायला शिकले. माझ्या आजीचं नाव आहे लक्ष्मी. माझ्या आजीचं नाव आहे लक्ष्मी राघू मोरे. यांच्याकडून मी भाकरी बनवायला शिकले.
बघा, ऑलमोस्ट आपली भाकरी तयार झाली आहे. आता ही भाकरी
आपण तव्यावर टाकूया
तव्यावर टाकणार आहे.
आणि पाणी लावूया त्यांना. व्यवस्थित असं आपण त्याला पाणी लावूया.
बोला.
भाकरी करताना नेहमी मला माझ्या आजीची आठवण येते, कारण की तिने आम्हाला खूप छान पद्धतीने असं आम्ही पाच बहिणी, आम्हाला खूप छान पद्धतीने, आम्ही पाच बहिणी खूप छान पद्धतीने आमच्या आजीने आम्हाला भाकरी वगैरे बनवायला शिकवलेल्या. खूप आता त्या अस्तित्वात नाही आहेत, तरी सुद्धा आम्ही त्यांची नेहमी आठवण काढतो आणि नेहमी आमच्या त्या स्मरणात राहतील. आपण ही भाकरी आता पलटी करूया. चालू आहे प्रीती.
वहिनीने ऑलमोस्ट भाकरीचे पीठ करून ठेवलंय.
पहिली भाकरी आपली तवावर आहे, तुम्ही बघू शकता. आणि दुसरी भाकरी आता आज वहिनी बनवते. एका बाजूला चिकन शिजत आहे आणि एका बाजूला भाकरी आहे. तुम्ही बघू शकता की आपलं चिकन झालंय तयार आणि भाकरी आहे बघा, भाकरी पण आपली तयार झाली आहे.
बघा, आपली भाकरी आता फुगत आहे.
माझं नाव रियांश कांबळे. मी ना
मी सिनियरला आहे असं बोल बाळा. माझं नाव रियांश संजय कांबळे.
माझं नाव रियांश संजय कांबळे.
हा, मी सिनियरला आहे.
मी सिनियरला
आहे.
मित्रांनो, दादांनी कांदा कापून ठेवलाय आणि लिंबू पण कापून ठेवलाय. दादा हेल्प करतात त्या वहिनीला, तुम्ही बघू शकतात. आणि कसं प्लेट सजवतात आहे. झालं दादा तुमचं? हे बघा, झालं आमचं प्लेट तयार.
आपल्या इथे गावरान चिकन हे रेडी झालेलं आहे आणि आपण जेवण देत आहोत माझ्या मिस्टरांना.
दादा, टेस्ट कर आणि कसं झालंय वहिनीला कमेंट.
कसं झालंय?
चांगलं झालंय.
मस्त. कसं झालंय बाळा बघ.
हा,
चांगलं आहे. चांगलं झालंय.
आता मी खातो.
चांगलं झालंय.
मस्त एकदम.
एकदम मस्त बाबा.
मित्रांनो, चॅनलवर बोल ना.
मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा.
लाईक करा हा.